नागपुरात nitin gadkari पुन्हा सरकारला घरचा आहेर दिलाय. माझ्या डोक्यात मोठ्या प्रमाणात आयडिया असतात, त्या आउट ऑफ बॉक्स असतात, मी त्या आयडिया देत असतो, मात्र सरकार सुद्धा त्याकडे लक्ष देत नाही. सरकारी अधिकारी बैलाप्रमाणे चाकोरीत चालतात, असं वक्तव्य केंद्रीय मंत्री nitin gadkari नागपुरात मेयर इनोव्हेशन पुरस्कार सोहळ्यात केलं. तसंच सरकारी अधिकाऱ्यांनी नवीन संशोधनाचा वापर करायला पाहिजे आणि संशोधन हे व्यावसायिकदृष्ट्या यशस्वी झालं पाहिजे, असं मत सुद्धा यावेळी गडकरी यांनी व्यक्त केलं. मी अनेक आयडिया नागपूर महापालिकेला देत असतो, त्याचा मोठा फायदा सुद्धा महापालिकेला झाला, असंही गडकरी बोलले.
आणि आता तर मी मला बाकी लोक कॉपरेट करत नाही, कारण माझ्या सगळ्या फॅन्टॅस्टिक आयडिया असतात, त्यामुळे मला कोणी आउट ऑफ बॉक्स सरकारमध्ये मदत करत नाही, कॉर्पोरेटवाले तर मुळीच करणार नाही तुम्हाला, कारण ते जसे बैल एका चाकोरीने चालतात ना, तसं सरकारमध्ये शिकवलं आहे की तसंच चालायचं, खाली वाकून, बाहेर तिकडे तिकडे बघायचं नाही, त्यामुळे हे कोणी प्रयोग करत नाही.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.